नवरा बायकोच्या नात्यात एकमेकांना नीट ऐकणं हे महत्त्वाचं आहे. जेव्हा दोघेही समोरच्या व्यक्तीचे म्हणणे, भावना, गरजा नीट समजून घेतात आणि गैरसमज दूर होतात आणि नाते अधिकच घट्ट बनते. ऐकणे हे फक्त शब्द ऐकण्यापुरते मर्यादित नसून भावनांचा आदर करण्याची कला देखील आहे. ऐकण्याच्या प्रक्रियेत संयम आणि पूर्ण लक्ष देणे आवश्यक आहे. दुसऱ्या व्यक्तीचे बोलणे मध्ये हस्तक्षेप न करता ऐकले पाहिजे आणि हे केल्यास समोरची व्यक्ती मनमोकळेपणाने आपले विचार आणि भावना व्यक्त करू शकते. अशा संवादामुळे घता घरातील वातावरण शांत आणि प्रेमपूर्वक राहते. एकमेकांना ऐकण्याचा अर्थ फक्त शाब्दिक समज नाही, तर भावनांचा आदर करणे हे देखील आहे. समोरच्या व्यक्तीच्या भावना ओळखल्यास त्याच्या अनुभवाची कदर होते आणि विश्वास वाढतो. हे नाते अधिक गहन आणि सुरक्षित बनते. सकारात्मक संवादासाठी ऐकणे महत्त्वाचे आहे. केवळ ऐकून समजून घेण्याची सवय असल्यास दोघांमध्ये गैरसमज कमी होतो, वाद टाळता येतो आणि समस्या सोडवणे सोपे होते. ऐकणे ही एक सक्रिय क्रिया आहे, ज्यातून आपल्याला समज, सहानुभूती आणि प्रेम व्यक्त करता येते. नियमितप्रमाणे आणि नियमितपणे एकमेकांना ऐकणे नवरा बायकोच्या नात्यात विश्वास आणि सहकार्य वाढवते. हे नाते दीर्घकाळ टिकवण्यासाठी आणि घरातील सुखशांतता राखण्यासाठी आवश्यक आहे. ऐकण्यामुळे दोघेही आपले विचार मनमोकळेपणाने मांडू शकतात आणि घरात समाधानकारक वातावरण टिकते. शेवटी काय, एकमेकांना ऐकणे हे नवरा बायकोच्या नात्याचे मूलभूत स्तंभ आहेत आणि त्यामुळे नाते अधिक प्रेमपूर्ण, सुसंवादी आणि दीर्घकाळ टिकणारे बनते.